नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या दोन जूनच्या भागामध्ये अतिशय एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही आणि आम्ही सर्वजण वाट बघत आहोत, कारण आता जी पूजा आजीला लावण्याच्या हातून आणि अर्णवच्या हातून करायची असते, परंतु आता देवी आईचा सुद्धा काही वेगळाच संकेत असतो. ही जी काही महादेव शिवाची पूजा आहे तर ती मात्र आपल्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्याच हाताने कशी पार पडते, कारण लावण्याने किती काही केलं तरी देवा घरी न्याय असतो, देवाच्या दारी न्याय तर असतोच. म्हणून आता ईश्वरी अगदी खुश होऊन तयार होऊन आलेली असते, परंतु ईश्वरीच्या जीवाला आता घरी निघाल्यापासून काहीतरी वेगळं काहीतरी होणार आहे, आपण काहीतरी चूक तर करत नाही ना, याची तिला आता खंत वाटत असते. सारखी ती तोच विचार करत असते. परंतु मित्रांनो, देवाच्या मनात सुद्धा आता ईश्वरी आणि ह्या अर्णव या दोघांच्याच हाताने ही पूजा घडावी असे संकेत असतो. तेव्हा आता होतं काही वेगळं, तर त्यासाठी मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या हाताने ही पूजा कशी पार पडते आणि लावण्याला तिची शिक्षा कशी मिळते, तिने आत्तापर्यंत जे काही पाप केलेलं आहे तर त्या पापाची शिक्षा देव त्याच्या दारामध्ये लावण्याला कसं देतो हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आणि हे बघा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी, अंजली, राकेश हे सर्वजण आता अगदी छान तयार होऊन पूजेला निघलेले असतात. अर्णवच्या आईची ती इच्छा असते म्हणून अर्णव हा पूजेला तयार झालेला असतो. त्यानंतर मात्र आता निघताना मात्र त्याने लावण्याचा इतका अपमान केलेला असतो, कारण लावण्य हे घरची फॅमिली मेंबर नाही, त्यामुळे तिने या पूजामध्ये का यायचं, तिला कोणताही हक्क या पूजेला येण्यासाठी नाही, म्हणून तो आजीवर खूप ओरडतो. परंतु आजी आता विषय बदलते. आजी म्हणते की हे बघ अर्णव, अरे पूजेसाठी उशीर होतोय, तू लवकरात लवकर जा. आता आजीला किती काही केलं तरी आजी आता सगळेजण हे मंदिरात निघून गेल्यानंतर देवी आई समोर येते. देवी आईला हात जोडते आणि देवी आईला म्हणते की हे बघ, आत्तापर्यंत तू सगळं काही व्यवस्थित पार पाडलं, मग माझी इतकीच इच्छा आहे की आता ही पूजा मात्र अर्णवच्या आईची इच्छा आहे, त्यामुळे जे काही होत असते तर ते देवी संकेताने होत असते, म्हणून तुझ्याच मनात आहे की ही पूजा लावण्या आणि अर्णव या दोघांच्या हाताने पार पडावी. परंतु आता दे जी काही आजीने देवी आईला इच्छा मागितली असते ती काही आता आजीची पूर्ण होणार नसते. त्यानंतर मात्र आता सर्वजण मंदिरात येतात. आता मंदिरात आल्यानंतर अंजलीला ईश्वरीचा फोन आलेला असतो, कारण अगोदरच ईश्वरी सगळ्यांच्या अगोदर तेथे पोहोचलेली असते. पूजेचे ताट वगैरे सगळं काही तिने आता घेतलेले असते आणि आता मात्र लावण्या, अर्णव, ईश्वरी यांची अजूनपर्यंत काही भेट झालेली नसते. म्हणून मात्र आता लगेच ही अंजली आहे तर अंजलीला कायम आता ही पूजा मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्याच हाताने व्हायला हवी अशी अंजलीची इच्छा असते. म्हणून ती आता ईश्वरीची वाट बघत असते. तेव्हा आता राकेश विचारतो की अगं अंजली, तू काय इथे थांबलीस? तेव्हा अंजली म्हणते की हे बघा, ईश्वरी आपल्या सगळ्यांच्या अगोदर येथे पोहोचलेली आहे, परंतु ती इथे तर कुठेही दिसत नाही. तेव्हा ईश्वरी आता एका दुकानात पूजेचं सामान वगैरे घेत असते आणि त्याच वेळेस आता राकेशला धक्का बसतो. राकेश आता म्हणतो की ईश्वरी, तिला इथे कोणी बोलवले असेल, काय गरज होती तिला इथे बोलवून घेण्याची. आता मात्र अंजलीला राकेशबरोबर जोडीने पूजा करायची असते. आता ईश्वरी आल्यामुळे त्यांचा खूप मोठा घोळ होतो, कारण अंजलीला तर ईश्वरी प्रत्येक ठिकाणी हवीसी असते आणि ह्या राकेशला असं वाटतं आता मात्र मी अंजलीसोबत पूजा नाही करू शकत, जर ईश्वरीने मला अंजलीसोबत बघितले तर माझ्या म्हणजे जे काही कारस्थान आहे तर सगळ्या प्लॅनचे बारा वाजतील. म्हणून तो लगेच घाईने त्याला एक अर्जंट कॉल आला आणि तो कॉल घेऊन मी तिकडे पाचच मिनटात तो कॉल घेतो आणि काम व्यवस्थित लावतो आणि लगेच मंदिरात येतो, तोपर्यंत तुम्ही पुढे व्हा असं तो आता अंजली अर्णव यांना सांगतो. परंतु आता अर्णवला रागच येतो. अर्णवला असे वाटते की प्रत्येक वेळीस जिजूंचं काहीतरी काम निघते आणि आपल्या ताईला ते नाराज करत असतात. आज जर त्यांनी ताईला नाराज केले तर मात्र त्याचा जाब मी त्यांना नक्की विचारेल, आता असे अर्णवने ठरवलेले असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी लगेच राकेश तिकडे निघून जात असताना राकेशवर तिचे लक्ष जाते. आता राकेश मुद्दाम हा तेथून जाण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु तरीसुद्धा देवकृपेने मात्र ईश्वरीची नजर राकेशवर पडते. ती राकेशला आवाज देते की राकेश, परंतु राकेश आता काही न बोलता तेथून जायला निघतो. तेव्हा आता ईश्वरी विचार करत असेल की राकेशजींना काय झाले असेल, ते इतक्या घाईने का निघून गेले असेल. परंतु आता ईश्वरी म्हणते की जाऊन दे, आता पूजेला उशीर होतोय, आपण आतमध्ये जायला हवे. म्हणून ईश्वरी घाईने पूजेचे ताट वगैरे घेते आणि आतमध्ये जायला निघते. त्यानंतर मात्र आजी इकडे घरी देवी आईसमोर हात जोडून म्हणते की किती काही झाले तरी अर्णवने मात्र लावण्यला पूजेला मंदिरात नेले. मग देवी आई, तू आता ही पूजा निर्विघ्नपणे त्यांच्या हातून पार पाडावी, म्हणजे त्यांच्या लग्नात कोणतंही असं विघ्न नाही येणार. इकडे ईश्वरी आता इकडे अर्णव, अंजली आणि लावण्य यांना भेटते आणि पूजेचं ताट तर तिच्या हातात असते. तेव्हा आता अंजली राकेशची वाट पाहत असते, परंतु आता पूजेला उशीर व्हायला नको तेव्हा सगळेजण आत मंदिरात जायला निघतात. ईश्वरी आलेली असते. अंजली आता ईश्वरीला बघून खुश होते आणि अर्णवचा चेहरासुद्धा खुलतो. आता ईश्वरी ती जी साडी घातलेली आहे ते बघून मात्र अर्णव सारखा तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण मंदिरात जायला निघतात, परंतु आता होते तर काय, कारण आता ईश्वरी, लावण्या आणि अंजली ह्या तिघी सोबतच असतात.
परंतु आता देवकृपेने मात्र लावण्याला मंदिरात पोहोचून न देण्यासाठी देवाचंच काहीतरी एक भयानक असा लावण्याला म्हणजे तिच्या पापाची शिक्षा मिळते. म्हणजे आता सगळेजण एका सोबत मंदिरात जात असताना लावण्याच्या पायाला अचानक काहीतरी अशी जोराची ठेच लागते. लावण्य आता जोरात ओरडते की आई ग. ईश्वरी विचारते की लावण्य मॅडम, अहो काय झाले, तुम्ही काय इतक्या ओरडलात? तेव्हा लावण्य म्हणते की अगं हे पूजेचं ताट धर, कारण माझ्या पायाला काहीतरी अगदी जोरात लागलेले आहे, बहुतेक ठेच लागली असेल. म्हणून लावण्य आता खूप किंचाळत असते. ईश्वरी तिच्या हातातील ताट घेते तर लगेच आता अंजली पुढे येते. अंजलीचा आता तर हेच हवं असतं, कारण ईश्वरीच्या हाताने ही पूजा व्हायला हवी आणि अर्णवच्या हाताने, या दोघांच्या जोडीने एकत्र ही पूजा केली तर ही पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पडेल. आणि आता आपल्या मनात जे काही आहे तर तेच देवाच्या मनात आहे, म्हणून नक्की लावण्याला ठेच लागली असेल, म्हणून आता अंजलीला खूप आनंद होतो. परंतु आता इकडे आजीने अगोदर गुरुजींना सांगितलेले असते की लावण्या आणि चिंटू या दोघांच्या हाताने तुम्ही ही पूजा करून घ्या. तेव्हा आता लगेच ईश्वरी आणि अर्णव हे दोघे तेथे थांबलेले असतात. तर अंजली त्यांना म्हणते की अरे चिंटू, पूजेसाठी मुहूर्त टळायला नको, तू जा बरं ईश्वरीसोबत आणि ही पूजा करून घे. तर आता ईश्वरी म्हणते की ताई माझ्यासोबत. अंजली म्हणते की हो जा ईश्वरी, ते पूजेचं ताट तुझ्या हातात आहे, मग तू चिंटूसोबत ही पूजा करून घे, नाहीतर एकदम मुहूर्त टळल्यानंतर पूजा ही पार पडणार नाही. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकासोबतच आता पहिलं पाऊल आपलं त्या पायरीवर टाकतात. तेव्हा आता देवाच्या सुद्धा मनात तेच असते, ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या हाताने ही पूजा पार पडायची. त्यानंतर मात्र आता ईश्वरी विचारच करत असते आणि अर्णवकडे ती सारखी बघत असते. अर्णवसुद्धा सारखा तिच्याकडेच बघत असतो. तेव्हा आता आत आल्यानंतर सगळेजण आत येतात. अंजलीला आनंद झालेला असतो. आता लावण्य तेथेच किंचाळत बसलेली असते. तिच्या पायाला खूप त्रास झालेला असतो. तिला पूजेसाठी उभाच राहता येत नाही. आता आतमध्ये आल्यानंतर गुरुजी सर्व पूजेची तयारी करतात. सगळी तयारी झाल्यानंतर गुरुजी विचारतात की ती मुलगी कुठे आहे, की मला सुभद्रा मॅडमने त्या मुलीसोबत अर्णवच्या सोबत ती पूजा करायला सांगितली होती. तेव्हा आता अंजली म्हणते की गुरुजी अहो येणारे तर आले, परंतु जे काही जाणारे होते ते शेवटी मागेच राहिले. ज्यांच्या हातून ही पूजा घडणार नव्हती देवाने त्यांना मागेच ठेवले. ज्यांची गरज या पूजेसाठी होते ते तर येथे हजर आहे. त्यामुळे गुरुजी तुम्ही लवकरात लवकर ही पूजा उरकून घ्या, मुहूर्त टाळायला नको. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात. अर्णव आता ईश्वरीसोबत ही पूजा संपन्न होणार आहे हे बघून अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो. अर्णवला तेच हवं असतं, परंतु अर्णव मात्र ते कबूल करत नसतो. आणि ईश्वरी सारखी आता अर्णवकडे बघत असते. देवी आईला अगदी मनोभावाने ती आता शिव पार्वतीच्या मंदिरात आता ही पूजा करणार असते.
इतका आनंद होतो आणि अंजली सर्व तयारी करत असते. परंतु आता राकेश नेमकं कुठे गेला असेल? राकेशच्या हाताने सुद्धा आता ही जोडीने पूजा तिला करायची असते. तिला आता इतका म्हणजे तिला वाईट वाटतं. दरवेळेस राकेश प्रत्येक काही ना काही कारण सांगून तेथून निघून जात असतो. तेव्हा आता ईश्वरीसमोर राकेशचं खरं रूप यायला नको म्हणून राकेश देवालासुद्धा फसवून आणि अंजलीला फसवून तेथून निघून गेलेला असतो. परंतु आता होणार काही वेगळे असते. शेवटी आता वटपौर्णिमेच्या दिवशी ईश्वरीसमोर राकेश आणि अंजली यांच्या नात्याचं सत्य ते येणारच आहे. परंतु आता जी शिव आणि पार्वतीची जी पूजा आहे तर ती पूजा मात्र आपल्या ईश्वरी आणि अर्णव यांच्या हाताने अगदी निर्विघ्नपणे पार पडते. लावण्याचा इतका जळफळाट होतो. लावण्याला आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. अर्णव आणि ईश्वरी खूप खुश असतात. त्यानंतर मात्र आता वल्लरीला जेव्हा लावण्य हे सर्व सांगते तर हे ऐकून वल्लरीचा खूपच जळफळाट होतो. परंतु आता आजीलासुद्धा जे काही अंजलीने सांगितलेले आहे की लावण्याला पायाला ठेस लागली आणि ही पूजा चिंटू आणि ईश्वरी या दोघांच्या हाताने पार पडली, तेव्हा आता आजीसुद्धा विचार करते, म्हणजे आपण जो काही विचार करतो तो वेगळाच विचार आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्याच हाताने प्रत्येक वेळेस पूजा कशी घडत असेल, म्हणजे देवाच्या सुद्धा मनात अर्णव आणि ईश्वरी हे एकत्र येणार आहे असं वाटत आहे. आपल्या हातून काहीतरी चूक तर होत नसेल ना? आजीसुद्धा आता सखोल विचार करते. आणि आता शेवटी देवी आईने म्हणजे शिव पार्वतीने आता ह्या जोडीला जो आशीर्वाद दिलेला आहे तर तो आशीर्वाद ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या आयुष्यामध्ये कसा त्यांना फलदायी ठरतो आणि दोघे परत एकत्र कसे येतात, या दोघांचं लग्न कसं पार पडतं. आता जरी ही पत्रिका बदलण्याचा वल्लरी आणि लावण्या या दोघींनी प्रयत्न केला असेल तरीसुद्धा सर्वांच्या हाती त्या पत्रिकेचं सत्य कसं लागते आणि लावण्या आणि वल्लरी या दोघींनी आत्तापर्यंत जे काही कारस्थान केलेले आहे तर त्या सत्याचा उलगडा कसा होतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.